हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? आज मी बनवणार आहे गावरान कोंबड्याची चिकन. चमचमीत तिखट रस्सा, मसालेदार सुक्कं मटण. त्यासाठी मी चिकन स्वच्छ धुवून घेतले. त्यात हळद, मीठ, आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट, कोथिंबीर हे सर्व घालून मॅरिनेट करण्यासाठी ठेवले. नंतर कुकरमध्ये कांदा तेलामध्ये तळला व मॅरिनेट केलेले चिकन त्याच्यामध्ये घातले. नंतर त्याला वाफ येण्यासाठी ठेवले. आपले शिजलेले चिकन तयार आहे. नंतर उकड काढून घेतली. सुक्यासाठी वर हळदी मिठाची उकड खाण्यासाठी बाजूला ठेवली. हे आळणे पाणी, आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट, काळा कांदा वाटून घेतलेला. कढईमध्ये तेल टाकून लसूण खोबरं, आलं, काळा कांद्याचं वाटण घालून सर्व मसाले घालून छानपैकी परतून घेतले. तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. नंतर त्यात मटणाची उकड घालायची व वरनं कोथिंबीर, मीठ चवीनुसार घालून ती उकड चांगली परतून मसाल्यात घ्यायची. हे आपलं सुक्कं तयार झालं आहे. नंतर दुसऱ्या पातेल्यामध्ये तेच वाटण मी रश्श्यासाठी पण तेच वापरत आहे. आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट, काळा कांदा वाटलेला, चांगलं तेल टाकून परतून घेतले. त्यात थोडंसं मिठाचं पाणीसुद्धा घालायचं, म्हणजे परतताना छान वाटतं. त्यात चवीनुसार आपले सर्व मसाले घालायचे व ते पण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. चांगलं तेल सुटल्यानंतर त्यात हळदी मिठाचे पाणी घालून घ्यायचं. नंतर कालवलेला इसूर त्याच्यामध्ये घालायचा, त्याच्यामुळं भाजी मिळून येते थोडी. नंतर आपले पाहिजे तेवढं पाणी घालून रस्सा तयार करायचा. त्यात चवीनुसार मीठ घालायचे, वरनं कोथिंबीर घालून कमी गॅसवरती चांगला उकळून घ्यायचा रस्सा. नंतर त्याला चांगली तरी येते उकळल्यानंतर.
हे झालं आपलं सुक्कं चिकन, त्याच्याबरोबर ती रस्सा आणि उकड भाकरी, कांदा, लिंबू, बिर्याणी राईस. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.